बेल्हे ग्रामपंचायतची ग्रामसभा सुरू झाली, तीन तास झाले तरी विकासावरती कोणीही भाष्य न करता फक्त भांडणं कशी होतील याच्यावरती ग्रामस्थांची चर्चा चालू होती. अखेर बेल्हेगावचे उपसरपंच राजेंद्र शेठ पिंगट यांना राग अनावर झाला व त्यांनी संतप्त अशी प्रतिक्रिया नोंदवली. तुम्ही विकासाबाबत काय विचारत नाही, आम्ही काय करतोय याबाबत तुम्ही विचारणा करा. आम्ही काय चांगलं केलं, काय वाईट केलं, काय चुकलो हे तुम्ही आम्हाला विचारा. ते सोडून अवांतर विषयामध्ये नागरिकांचा वेळ घेता, ग्रामस्थांचा वेळ घेता, यावरती सरपंच मनीषाताई डावकर व उपसरपंच राजुशेठ पिंगट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
तर सरकारने अक्षरशः फसवले.
अरे तू बोलला सगळं खरं झालं, थांब.
हा,
मग तूच बोलायचं करू नका आणि तुम्हीच म्हणायचं करा आणि परत तुम्हीच म्हणायचं अपमान झाला. हे शास्त्र आहे?
नाही नाही, अपमानाचा मी आपण विषय नाही काढला.
अपमानाचं काय? आता इथं काय चाललंय?
अपमानाचा मी त्या मायला एवढं समजून सांगितलं.
काय कस काय करायचं?
हो, बरोबर आहे का सदस्य? मी त्या मायला एवढं समजून सांगितलं.
हा? बरं, कामाचं कोणी बोलला का एखादा तरी? काय काम चालले, खरी चालली का खोटी चालली
हा,
बरोबर आहे.
हे बोला ना. हे भलताच विषय काय साठी घेता?
कामाविषयी तर कोणी चर्चा चालली नाही, फक्त बाकीचे विषय असतात.
नाही नाही, इथं ही ग्रामसभा फक्त अशीच चालली तर काम किती
असेच प्रत्येक दोन तिसरी ग्रामसभा आहे, पण असाच विषय, बाकी कामाचा विषय तर काहीच नाही.
गावाच्या कामाचं कोणी बोललंय का? हे काम चुकीचं झालं, हे चांगलं झालं, हे बरं झालं, तुम्ही केलं का वाटोळं केलंय कोणी विचारलं का?
बरोबर आहे.
ते कोणी बोलत आहे का?
कोणीच कामाच्या विकासासाठी कोणीच काही बोलत नाही.
त्याच्यासाठी आम्ही म्हणलं शिस्तीत घ्या. चुकीचं केलं तू, ते आम्ही चुकीचं केलंय हे तुम्ही म्हणला का? हे आम्ही चुकीचं केलं हे तुम्ही म्हणले का? आहे का कशी ताकद? काय फालतू बोलता आणि गावाचं वाटोळं करून टाकीता. तुम्ही बोला ना, हे तुम्ही चुकीचं केलंय, हे काय असं केलं हे बोलला का कोणी?
नाही, हे नाही बोल, हे नाही बोलणार.
फालतू गोष्टी का बोलता?
चांगलं केलं एका नाही बोलणार गावातलं.
हे कोणीच बोलणार नाही, एकही ग्रामस्थ बोलणार नाही असं.
वाईट वाईट एक मिनिटात बोलणार.
हो, मी पहिल्यांदाच सांगितले का तुम्ही काम करताय, पण काय होतंय तुमच्या तुमच्या तळ लागल्यामुळं
अहो तुम्ही नुसतं म्हणता पैसे
आमच्या मध्ये तळ आहे,
काही गावात दिसतं.
खाल्ले, तुम्ही सांगा ना हे इथं
आमच्यात कधीच नाही.
हा, काय होतंय, बाहेर चर्चा वेगळी होती आणि इकडे वेगळी होती.
पैसे खाल्ले, आपण कारवाई करू, कारवाई करू ना. तुम्ही सांगा ना हे इथं पैसे गेले जास्ती.
आता हे आम्हाला माहिती आहे का फवाऱ्यात भ्रष्टाचार झाला, हे आम्हाला माहिती आहे का? गावात चर्चा आहे.
आले बाई.
हा, नाही नाही, मी खरं ते सांगतो, गावात चर्चा वेगळी आहे.
ए मला बाप्पा,
ऐकलं का?
हे तुम्ही तुमच्या एकी झाला पाहिजे.
कोणी केलंय तो मला सांगा ना. एक मिनिट.
तुम्ही तुम्ही चांगलं
ऐका ना
नाही
करताय काम,
आप्पा, नाव नाव सांगा ना त्याचं डायरेक्ट.
नाही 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 नाव सांगा ना, कोणी भ्रष्टाचार नाव
नाव सांगा डायरेक्ट.
नाव कसं सांगता येईल माऊली?
सांगा ना, आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
नाव काय सांगताय? मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं का तुम्ही आता ते फवारणी करणार आहे त्याला.
नाही, डायरेक्ट.